धरांगी पाटील जे समजा तर माझं एवढंच म्हणणं की करण्यात येईल जेवढ्या चौकशात सीबीआय चौकशा लावण्यात याव्यात ह्याच्या जर मायावर जर काय गुन्हा सिद्ध झाला तर मी ती शिक्षा भोगायला तयार होईल आणि जर नाही गुन्हा सिद्ध झाला तर मग ह्याचे परिणाम त्यांना भोगावं लागतील काय आरोप माझ्यावर त्यांनी सुपारीचा आरोप केला मी त्याच्यामुळे आहे का हर एक एसआयटी चौकशी असू नारको टेस्ट असू अरे प्रत्येक ह्याला मी समोर जायला तयारी माझी आणि त्यांच्याकडे दुसरी गोष्ट म्हणजे दादा गरुडने जे रेकॉर्डिंग दिल्या तर त्या सुद्धा व्हायरल करा मला त्याच्यात तुमच्याकडे कुठं तुमच्या सुपारीचा विषय त्यांच्याच पुराव्याविषयी विषय दादा गरुड मला बोलत होता आणि मला ते करायचं बी नव्हतं मी दादा गरुडला म्हणत होतो त्या रेकॉर्डिंग माझ्याकडे मी तुला पैसे देतो धनंजय मुंडे मुंडेसा माझा कुठं सीडीआर मध्ये कुठं संबंध नाही आला काय नाही माझ्यावर जे आरोप लागलेत ते सिद्ध होते ना यासाठी चौकशीतो आणि नार्को टेस्ट मध्ये कोर्टाने जामीन दिला तुम्हाला काय कोर्टाने निरीक्षण काय म्हणलं आढळून काहीच आढळलं नाही त्याच्यात ते चार्जशीट द्यायचं का तुम्हाला ते चार्जशीट बघा त्याच्यात जर काय आणि दुसरी गोष्ट ह्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे दादा गरुड ह्यांना जाऊन भेटलं धनंजय मुंडे साहेबाला तिथून कॉल करतो दादा गरुड म्हणजे ठरून कार्यक्रम आहे का हो आणि माझा जर कुठं सीडीआर मध्ये कुठं फोन मध्ये धनंजय मुंडे सोबत जर माझं जर काय असेल तर काढा ना ते विनाकारण मला तीन महिने आतमध्ये टाकलं मी आतापर्यंत मी समाजासाठी काय के नाही केलं माझं नाव कसं बदनाम करायचं मी ह्यांच्यासाठी काय नाही केलं आजपर्यंत दोन हजार तेराला मी मुंबईला माझ्या गावातून बैलगाडी वडील नेलेली माझ्या पायात चप्पल सुद्धा नव्हती बैल नव्हते स्वतः म्या समाजासाठी वडीत नेलेली तुमच्यावर अशी गंभीर आरोप करण्याचं कारण का तुम्ही जुने साथीदार आहात इतक्या वर्षात तुम्ही प्रोपर्टीच्या पासून तुम्ही सोबत आहात तुमच्यावर आता का आरोप केले असेल असं वाटायला मग ते एसआय चौकशी मध्येच कळेल ना माझ्यावर कशामुळे आरोप केले तर मला तेच हवंय माझी मागणी एसआयटी नार्को टेस्ट ईडी सीबीआय त्यांची आणि माझी व्हायला पाहिजे ह्याच्यात कुणी कुणाकुन काय अगाबाळ घेतलंय मी जर घेतलं असलं तर मी ते शिक्षा भोगायला तयार आहे ना तिथं तर झाकणार नाही ना काही मी जर कुणाचे दोन पाच रुपये घेतले असले तर मी सिद्ध होईन त्याच्यात त्याने घेतले असले तर ते सिद्ध होते ना घेतले त्या शिष्टमंडळा मधले निघाल ना एक ना एक चौकशीत निघाल कुणी काय घेतले काय नाहीसाठी हे प्रकरण झाकण्यासाठी मला काय माहित झालं तर त्याच्यामुळे मला गुंतविलं आणि काय सिद्ध झालं ह्याच्यात गुतून माझं इनाकारांना बदनाम केलं माझं सारी चव्हाट्यावर इज्जत आणली अख्या महाराष्ट्रामध्ये समाजासाठी एवढं हे करून बी जेव्हा ह्यांच्यावर टाइम आला तर सारी फुटले होते मी ह्यांच्या बाजूने बैठ दिली मला नव्हते का पैसे भेटत त्या टाइम आणि पन्नास लाखात मी सुपार घेईन दोन कोटी म्हणले हो ना तो मा, मा, तो ते पोरगा म्हणतो ना मला दीड झाले तुम्हाला पन्नास काहीतरी असं बोलला ना ते पण मला त्याच्याकडूनच रेकॉर्डिंग घ्यायच्या होत्या ना त्या काय ह्यांच्या विरोधातल्या रेकॉर्डिंग होत्या आणि बी आहेत त्यांच्याकडे दादा गरुडने रेकॉर्डिंग दिलेले त्यांना मला करा व्हायरल हो त्याच्यामध्ये जर कुठं असेल सुपारीच तर उद्या चौकशी होणारच एस आय टी एनार को असेल ते तुम्हाला का गुतवलं असं वाटायला तुम्हाला म्हणजे मनात काय सांगता माझ्या मनात सांगता काय मी त्यांना वाटलं असेल ह्याला सर आपलं काय माहीत झालं असेल आपण ना काय केलंय काय नाही त्या हिशोबाने मला गुतीला असेल आणि माझी तर समोर जाय ना मी कोणची चौकशी असून मी जातो ना समोर मी काही केलंच नाही तर मी माझ्यावर धब्बा लावून कशामुळे घेऊ एवढा मोठा समाजाचा डाग आंदोलनात काय झालं असं तुम्हाला आंदोलनात आता ते एसआयटी चौकशी तर निघेल काय झालं काय नाही मी आता इथं काय सांगू शकतो हा माझ्या प्रकारणाची करा ना त्यांची माझी तर झालीच पाहिजे ना हा काढायला पाहिजे ना जेवढे त्या मंडळात कुणाचं कुठे काय कुणी कुठं काय केलंय ते ना? निघणार माहित होत मला माहिती मी बरोबर योग्य वेळेला बोलतो काय एस साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला आता एस पी एसपी साहेब म्हणले हल एन नाही तुम्हाला एवढे दिवस कस काय लागले पण आमचे वकील सुद्धा मॅनेज केले आमचे वकील मॅनेज केले आमचे जामीन नाही होऊन दिले कोर्ट सुद्धा म्हणलं ह्या केसमध्ये दे काय ढेकडं नाही ह्या केसमध्ये कुणी मॅनेज केले आता तुम्हीच ओळखून घ्या कुणी मॅनेज केले तर मी कशाला कोणाचं नाव घेऊन त्यांचे प्रतिनिधी मी चार्जशीट देतो त्या चार्जशीट मध्ये बघा तीन महिने राहू शकतो ते माणूस त्या आणि आता मी बी आब्रुमचा दावा टाकणार आहे ना ते केस मी ना केस।, आ, केस मी चालू करणार आणि केस सुटल्या नंतर दावा टाकणार ह्यांच्यावर सरावर टाकणार जे जे होते थे थे। ते तिथं माफी नामाज काय घेते आमचे ते दादा गरुड हसत हसत काय सांगतो असं झालं तसं झालं ठरून तिथूनच धनंजय मुंडेला दादा गरुड कॉल करतो दादा गरुड ते आता टी मध्ये सरांनी घेऊन पुन्हा माणूस आहे काय हा मग ते मला धमकून माफीनामा हे घ्यायला ठरून असतं हे ठरून केलेलं आहे मी चौकशी कोणच्या बी कोणच्या बी टेस्टला मी तयार आहे ना मी जर गुन्हा केला असला तर मी कशाला मागणी करेन कोपर्डीचा काय इतिहास कोपर्डी मध्ये मी शिक्षा काढली पाटलाने नाही काढली मी शिक्षा काढली वीस महिने जेलला होतो पाच वर्षाची शिक्षा लागलेली मला जामीन सुद्धा नाही झाला हेनीच सांगितलं कोर्टामध्ये मारा असं तर ते सुद्धा प्रूफ आहे हे काय म्हणले तुम्ही जर पोरा होऊन नारायणगडाचा कार्यक्रम कॅन्सल होईल तुम्ही जर नाही मारलं तर मी फाशी घेईन हे म्हणले होते का नाही ते बी नारको टेस्ट मध्ये येईल आणि एसआयटी मध्ये ते सुद्धा येईल मी सुदैवाटं काढणार मी आज दोन दिवसांनी बोलतो तुम्हाला पाटला बरोबरच गेला होता ना पाटील कुठे जिल्हा होते मी जिल्हा होतो कोण गेले तर सोबतच नाहीच नेलत ना दुसरा कोण नेणार सर्याच त्या मला कटोराचार केले त्यांच्यावर तक्रार दिली त्यांच्यावर आब्रमुस्का टाकणार सर्व पुरावे तुमचं काय म्हणणे पुढे काय सांगणार म्हणजे तुम्ही आता म्हणते की मी दोन अधिकच बोलणार आहे दोन दिवसाची नारपुतीची मुदत मुद दिली मी दोन दिवसाची त्यांनी सामोर जावं त्यांनी जर नाही ना काय केलं मी जर गुन्हा केला ना मी सामोर